श्री. योगेश तुकाराम गोतारणे, M A D Ed असणाऱ्या गोतारणे सर हे S V P high school and Shri T P Bhatia junior college, Kandivali या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित आहेत. श्री शिवक्षेत्र वाडा तालुका स्थान महात्म्य व संशोधनात्मक पुस्तक, आगोटच्या बाता हा कथासंग्रह कुणबी बोलीभाषा विशेष संकलन, श्वास पर्यावरणाचा काव्यसंग्रह, मी कुणबी बोलतोय साहित्य व कला, धवला लग्नगीते कुणबी बोलीभाषेतील परंपरागत लग्नगीते संकलन, गौरी गणपती गीते कुणबी बोलीभाषेतील परंपरागत मौखिक गीते संकलन, माझी कुणबी बोली लेखसंग्रह कुणबी बोलीभाषेतील लेखांचा संग्रह. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. पालघर जिल्हा युवा पुरस्कार, लक्षवेधी ग्रामीण साहित्य पुरस्कार, आदर्श सूत्रसंचालक पुरस्कार. त्यांना साहित्यिक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. ज्ञानार्जन, शब्दरंग, मशाल, रंगतदार, कोकण दर्पण इत्यादी दिवाळी अंकासाठी दोन हजार नऊपासून सातत्याने कथा, कविता, लेख, प्रवास वर्णन. दैनिक रयतेचा वाली या वर्तमानपत्रात कुणबियांचे सांस्कृतिक सदर लेखन दिनांक एक एप्रिल ते एकतीस एप्रिल बावीसपर्यंत. मशाल न्यूज नेटवर्क वाडा या चॅनलवर धवला गीते व गौरी गणपती गीते गायनाचा विशेष कार्यक्रम सादरीकरण. त्यांनी अनेक कार्यक्रमांचे यशस्वी निवेदन केले आहे. अनेक संस्थांमध्ये त्यांनी अनेक पदे भूषवली आहेत. अध्यक्ष औदुंबर सेंद्रिय शेतकरी बचत गट, सचिव ग्रामीण विद्यार्थी बहुउद्देशीय सेवा संस्था संचालित सार्वजनिक वाचनालय, सचिव बोलीभाषा संस्था ठाणे पालघर, सचिव मी कुणबी बोलतोय साहित्य व कला समूह पालघर, खजिनदार Gagangiri cooperative housing society Bolinj Virar. Shri Gotarne हे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात बोलल्या जाणाऱ्या कुणबी बोलीभाषेला शासकीय मान्यता मिळण्यासाठी विशेष प्रयत्नरत असून या मौखिक बोलीभाषेला लिखित स्वरूपात आणण्यासाठी, तिचे जतन व संवर्धन करण्यासाठी दोन हजार वीसपासून कार्यरत असून आजपर्यंत तीन पुस्तके त्यांनी संपादित केली असून महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती महामंडळ व राज्य मराठी स- भाषा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कुणबी बोलीभाषा शब्दकोश यावर त्यांचं लेखन आणि संशोधन चालू आहे. आज सर्वच स्टार कवी कुसुमाग्रज पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.